आणि आता बातमी आहे सर्वसामान्य पगारदारांना दिलासा देणारी. येत्या एक फेब्रुवारीला अर्थमंत्री निर्मला सीतारामन त्यांच्या अर्थसंकल्पामध्ये पंधरा लाखांपर्यंतच्या उत्पन्नावरील आयकरात कपात करतील अशी शक्यता आहे. सध्या अर्थव्यवस्थेच्या विकासाला चालना देण्यासाठी सरकार विविध उपाययोजनांवर विचार करत आहे. मध्यमवर्गीयांच्या हाती पैसा राहिला तर मागणी वाढेल आणि अर्थव्यवस्थेला चालना मिळेल असं काही अर्थतज्ञांचं मत आहे. आणि त्याच अनुषंगाने अर्थ मंत्रालय त्याचा विचार सुरू आहे आणि या विषयावर देखील अनेक चर्चा चर्विचरण होण्याची शक्यता आहे. अर्थसंकल्पात मध्यमवर्गीयांना दिलासा मिळणार अशी सूत्रांची माहिती आहे. सर्वसामान्य पगारदारांना दिलासा देणारी बातमी म्हणावी लागेल. येत्या एक फेब्रुवारीला अर्थमंत्री निर्मला सीतारामन त्यांच्या अर्थसंकल्पात पंधरा लाखांपर्यंतच्या उत्पन्नावरील आयकरात कपात करतील अशी शक्यता वर्तवण्यात येते आहे. त्याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेले आहेत कर सल्लागार संजीव गोखले सर. सर, स्वागत आहे तुमचं N D T V मराठीमध्ये. खरंच सामान्य नोकरदारांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे का?
हो, खरं सांगायचं तर अशी शक्यता आहे. याचं कारण असं की साधारण जुलै ते सप्टेंबर हा जो कालावधी आहे त्याच्यामध्ये आपला आर्थिक विकासाचा वेग हा कमी झालेला आहे. एकंदरीत उत्पादकांचे असे म्हणणं आहे की मागणी कमी झाल्यामुळे आणि महागाईची थोडंसं डोकं वर काढल्यामुळे सुद्धा सर्वसामान्यांकडनं मागणी येत नाहीये, त्यामुळे उठाव होत नाही मालाला. या सगळ्यावर एक उत्तम उपाय म्हणजे सर्वसामान्यांच्या हातात थोडेसे पैसे जास्त जर दिले, स्पेशली करदाते जे मध्यमवर्गीय आहेत, पंधरा लाखापर्यंत उत्पन्न आहे, अशांना आज सध्या जवळपास एक लाख चाळीस हजार रुपये कर भरायला लागतो वार्षिक. याच्यात जर काही सूट सवलत दिली आणि हातात काही चार पैसे पडले तर निश्चितच मागणी वाढू शकते आणि देशाच्या आर्थिक परिस्थितीमध्ये सुधारणा होण्यात थोडाफार हातभार लागू शकतो. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे दोन हजार चौदा पासून जवळपास दहा वर्षात करमुक्त उत्पन्नाची जी मर्यादा दोन लाख पन्नास हजार होती ती केवळ पन्नास हजारांनी वाढून तीन लाखापर्यंत नेण्यात आलेली आहे. तिच्यातही जर वाढ झाली आणि कमीत कमी पाच लाखापर्यंत उत्पन्न करमुक्त असं जर काही बदल या एक फेब्रुवारी झाला तर त्याचा सर्वसामान्य नाही तर सगळ्याच प्रकारच्या करदात्यांना त्याचा कर वाचवण्यात मदत होते. त्या वाचलेल्या कराचा काही भाग हा जर खर्च झाला तर मागणी वाढून एकंदरीत आर्थिक क्षमता आपल्या याची करा याची वाढते. अर्थात असं जरी असलं तरी भारतात करदाते केवळ तीन ते चार टक्के लोक कर भरतात. एकशे चाळीस कोटी जनतेमधनं जर तीन ते चार कोटी लोकांना काही दिलासा मिळणार असेल तर खरोखर त्याचा एकंदरीतच अर्थव्यवस्थेला किती फरक पडेल हे एक कोडच आहे खरं किंवा प्रश्नच आहे. पण तरी सर्वसामान्य जी जनता आहे, एस्पेशली जे अत्यंत प्रामाणिकपणे पगारातनं आपला टॅक्स कापला जातो अशा सर्वसामान्य मध्यमवर्गीयाला जो ज्याला नेहमी असं वाटत होतं की आपण दुर्लक्षित आहोत, असा जर काही दिलासा मिळाला तर त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे.
संजीवजी, धन्यवाद आपण N D T V मराठीला दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल.